महायुतीच्या जिल्हापरिषदेच्या उमेदवार रेश्मा पाटील आणि पंचायत समितीच्या रोहिणी येरम यांना मतदारांचा वाढता पाठिंबा, विजयी होणार असल्याचा व्यक्त केला विश्वास. आतकरगाव जिल्हा परिषदेतील महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार जोरात होऊ लागला आहे. रोज सकाळपासूनच विविध विभागात प्रचार होत असल्याने दिवसागणिक प्रचारात कार्यकर्त्यांची वाढलेली संख्या पाहता महायुतीला वाढता कल दिसून येत आहे. त्यातच विशेष करून आतकरगाव जिल्हा परिषद गटाचे शेवटचे टोक असलेल्या बोरीचा माल, सुरांडा या परिसरातील प्रचारात एक वेगळीच रंगत पाहायला मिळाली. कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी या परिसरात केलेली कोट्यावधीची विकास कामे आणि माजी जिल्हा परिषद सभापती नरेश पाटील यांच्या माध्यमातून झालेला विकास तसेच ज्येष्ठ कीर्तनकार येरम महाराज यांचा असलेला दांडगा जनसंपर्क यामुळे मतदारांनी प्रचारावेळी गर्दी केली होती. गाव असो वा वाडी, प्रत्येक घरी उमेदवारांचे औक्षण होत होते. त्यामुळे हे विजयी औक्षण आहे असाच भास प्रत्येक कार्यकर्त्याला होत होता. गावाच्या सुरुवातीलाच उमेदवारांचे स्वागत फटाक्याच्या आतिषबाजीत होत असल्याने कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वास वाढताना दिसत होता. त्यामुळे विकास कामांच्या जोरावर विजय आमचाच होईल, जनतेला विकास हवाय आणि हा विकास महायुतीच्या माध्यमातूनच होईल, त्यामुळे मतदार आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, असे वक्तव्य जिल्हा परिषदेच्या उमेदवार रेश्मा पाटील यांनी व्यक्त केले. तर आमदार महेंद्र थोरवे आणि माजी जिल्हा परिषद सभापती नरेश पाटील यांनी गावागावात तसेच वाड्यांमध्ये विकासाची गंगा आणली आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ कीर्तनकार येरम महाराज यांनी आपल्याला कीर्तनरूपी समाज प्रबोधनातून जनतेला जीवन जगण्याचा मार्ग दाखवला असल्याने त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. यामुळे मतदार आम्हाला भरघोस पाठिंबा देत आहेत. रोज प्रचारात गर्दी पाहता विजय महायुतीचाच होईल असा विश्वास पंचायत समितीच्या उमेदवार रोहिणी येरम यांनी यावेळी व्यक्त केला.